मित्रांनो, संजय जामगेकर ह्या नवीन ब्लॉगमध्ये आपल्या सर्वांचं welcome. मित्रांनो, आज आपण साबुदाण्यापासून पापड कसे बनवावेत ह्याची अतिशय सोपी अशी एक सिस्टीम आहे, एक पद्धत आहे, तर त्याप्रमाणे आपण आज करणार आहोत. तर तो पूर्ण व्हिडिओ, पूर्ण ब्लॉग तुम्हाला मी दाखवणार आहोत. तर चला बघूया आपण तो ब्लॉग. मित्रांनो, शाबूची पापडं कशी करावेत ह्याची रेसिपी थोडक्यामध्ये आम्ही सांगत आहोत. आता ह्या पातेल्यामध्ये हे साबुदाणे आहेत आणि हे रात्रभर ह्याला भिजू घातलं होतं आणि ह्या ठिकाणी बाजूला पण इथं काढलेलं आहे. तर हे सर्व शाबू एकत्र होते आणि भिजवल्यानंतर या ठिकाणी त्याला मिक्सरमध्ये अशा प्रकारे वाटून घ्यायचं असतं आणि हे मिक्सर आहे. आता हे इथं वाटून घेतलेलं आहे आणि आता नंतर आता ह्या शाबू भिजवताना याच्यामध्ये तुम्ही काय काय टाकलं होतं?
काय नाही.
हां,
शाबू धुवून फक्त भिजू घातलं होतं रातभर, थोडंसं पाणी ठेवून.
ह्यात बाकीचं काय टाकलं नाही का? मीठ हे ते हां, बरं.
काय नाही टाकलं.
किती शाबू किती किलो होता?
थोडं थोडं पाणी टाकून वाटून घेतलं. 1 किलो.
1 किलो शाबू होता आणि ह्या 1 किलो साबुदाणे होतं आणि याच्यामध्ये पाण्याचं प्रमाण किती होतं?
पाणी फक्त धुवून त्याच्यात जितकं बुडेल तितकंच टाकलं होतं. आणि हे मिक्सरचं भांडं धुवून ह्याच्यातच टाकायचं.
हां, तर मित्रांनो, या ठिकाणी रात्रभर शाबू 1 किलो साबुदाणे होते, त्याचं एक सॅम्पल म्हणून प्रायोगिक तत्वावरती हे केलं होतं. तर आणि अशा प्रकारे हे मिक्सरमध्ये ह्याला वाटून घेतलं आणि अशा प्रकारची पेस्ट तयार झालेली आहे.
नाही, एक्स्ट्रा पाणी आत्ता मी टाकले. पहिलं शाबू वाटले की असं राहतं.
शाबू वाटल्याच्या नंतर अशा प्रकारे हे होतं आणि आता ह्याची सर्व हे ह्या ठिकाणी हे सर्व आता पेस्टच्या रूपाने हे तर असं केलेलं आहे आणि ह्यात पाणी पण टाकलेलं आहे. तर मित्रांनो, आता या ठिकाणी हे बघा, हा शाबू आहे, जवळपास हा 1 किलो शाबू आहे आणि ह्याला मिक्सरमध्ये ग्राइंड केल्याच्या नंतर ह्या ठिकाणी अशी पेस्ट तयार झालेली आहे. आणि ह्या एवढ्याच मापाचं, एवढ्या पातेल्यात जेवढं हे हा शाबू आहे तर तेवढ्याच मापाचं या ठिकाणी दुसऱ्या पातेल्यामध्ये पाणी ठेवण्यात आलेलं आहे. हां,
चवीनुसार मीठ टाकलेलं आहे
आणि ह्या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ टाकलेलं आहे, अंदाजे ना.
आणि साईडला इतकं पाणी ठेवलेलं आहे की कधी काय कमी पडलं तर टाकण्यासाठी, ते पण गरमच टाकायचं, त्यासाठी गरम करायला ठेवलं. आता चला हे आपण टाकू. थोडं थोडं टाकत हलवत हलवत टाकायचं.
ओके.
चला आपण हे सगळं टाकून घेऊ, मग नंतर बघू. हे धरा ना, पटपट पटपट टाका.
मित्रांनो या ठिकाणी हां
थांब ना.
आता ही शाबूची पेस्ट या पातेल्यात टाकलेली आहे आणि याच्यामध्ये चवीनुसार हे पाणी मिक्स करायचं आहे.
हटून घ्यायचं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं
आता हे अशा प्रकारे चमच्याने असं घरटायचं किंवा हे असं खालीवरती करायचं. ह्यात पाणी याच्यामध्ये खाली काय काय गाठे का?
की गाठी नाही राहायला पाहिजे. गाठी राहायला नाही पाहिजे. ते शाबू वाटले ना आपण, त्याच गाठी नाही राहायला पाहिजे.
हां, तर ह्यातल्या गाठी पूर्णपणे ह्या असं गरडून गरडून ते काढायच्या. तर असं हे करून घ्यायचं आणि बाजूला हे पाणी सुद्धा गरम होत आहे.
आणि थोडंसं पाणी आपण हे धुण्यासाठी काढलं होतं, तेच गरम पाणी होतं त्यातलंच.
त्यातलंच हे गरम पाणी साईडला काढलं होतं आणि आता पुन्हा ते गरम पाणी,
हे सगळं मिश्रण.
हां, तर त्या गरजेप्रमाणे या ठिकाणी ते ह्याला घरटून घ्यायचं आहे. तर अशी खूपच सोपी अशी रेसिपी आहे मित्रांनो, तुम्हाला हे घरी सहजपणे करता येईल. साबुदाण्यापासून पापडे कसे तयार करावेत अशी साधी सोपी रेसिपी आहे, तुम्ही बघू शकताय.
1 किलो शाबूचे पापड आहेत.
हां, आता हे 1 किलो साबुदाण्यापासून याचे पापड तयार होणार आहेत आणि एकूण किती पापड तयार होतील आपण तेही अखेरपर्यंत बघूया. आणि तुम्ही कुठे जाऊ नका, बघत राहा साबुदाण्यापासून पापडे तयार करण्याची सोपी अशी पद्धत. या ठिकाणी मिसेस रेणुका हे करून दाखवत आहेत. मित्रांनो आता हे सर्व असं घरटून घ्यावं लागेल आपल्याला, म्हणजे मला <laughs> आता हे असं घरटून घरटून घेतो आणि चांगली पेस्ट या ठिकाणी तयार होईल. मित्रांनो साबुदाणे खायला फार वेळ लागत नाहीये, एका सेकंदात आपण साबुदाणे खाऊ शकतो, परंतु हे करायला फार मेहनत लागते. कुठलंही असंच आहे <laughs> कुठल्या गोष्टीचं. आता या ठिकाणी तर मी ह्याला गरटून गरटून यातले जे गाठे ते गाठे फोडण्याचा प्रयत्न करतोय. मित्रांनो संजय जांभेकर ह्या ब्लॉगला आपण लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका, जेणेकरून नवीन असे ब्लॉग आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचू, जेणेकरून तुम्हाला त्याचं नोटिफिकेशन ताबडतोब तुमच्या स्क्रीनवरती दिसेल आणि तुम्हाला येणारा प्रत्येक व्हिडिओ बघता येईल, एन्जॉय करता येईल. मित्रांनो आता ह्याला एक 10 मिनिटं असं ह्याला शेगडीवरती ह्याला शिजवून घ्यायचं. एक असं वरती एक झाकण लावूया.
म्हणजे एक 10 मिनिटापर्यंत चांगलं हे शिजेल. त्याला आणि याला पुन्हा असं घरटून घ्यायचं आणि जसं
शिजलं की काचासारखा कलर येतो थोडा, काच जसा असतो तसा कलर येतो.
अगदी शुभ्र अशा काचेसारखा याचा कलर दिसत आहे बघा मित्रांनो. हे बघा, खूपच छान सुंदर.
आणि वाटते वेळेस जास्त नाही वाटायचं, थोडंफार मोठं ठेवायचं.
हां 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 बरोबर. आता 10 मिनिटांमध्ये याची चांगली पेस्ट तयार होईल आणि त्यानंतर पापड करण्यास सुरुवात होईल.
शाबूची आपल्याला असंच प्रमाण ठेवायचं आहे. हा,
याचे हां मित्रांनो, ह्याला जास्त पातळ आणि जास्त घट्ट करता कामा नये, अगदी मध्यम प्रमाणात ह्याचं हे प्रमाण असलंच पाहिजे.
जास्त पातळ नाही, जास्त घट्ट नाही.
आणि आता 10 मिनिटं झालेले आहेत आणि आता पूर्णतः हे
पापड करायला तयार आहे.
पापड करण्यासाठी हे मटेरियल तयार आहे. आता ह्याला पापड करायला आपण सुरुवात करणार आहोत. आणि आता आपण याला वरती टेरेसला घेऊन जात आहोत. वरती ऊन जास्त आहे तर उन्हामध्ये फार चांगले छान होतात.
चला, हो वरती ठेवा तिथे तो ना.
आणि ह्या ठिकाणी अशा प्रकारे अंथरून घ्यायचं,
अरे हवा
पातेलं वरती आहे
ठीक आहे,
आणि हे हवेने उडून जाणार नाही आपण याची काळजी घ्यायला पाहिजे. आणि आता ह्याच्यावरती हे मेन कापड असं अंथरायचं. आरोही तू धर साईडने बाळा, आरोही ते धर,
ठेव ना बाळा ते.
वाऱ्याने उडून जाणार नाही याची काळजी घ्यायला पाहिजे. खाली घेतलेलं आहे. आरोही आमची बघत आहे आता हे नक्की काय करतात ते, त्याला काहीच माहीत नाही आरोहीला.
छोटी
आता अशा प्रकारे ह्या पहिला चमचा या ठिकाणी पहिला पापड <laughs> टाकलेला आहे. हे बघा, दुसरा चमच्याने ते वर टाकायचं आणि त्याच्या बोटाने खाली ते त्याला असं गोल गोल करायचं. बघा, खूपच छान सुंदर.
असं पहिल्यांदा करतोय.
थोडंसंच टाका.
आणि त्याच्या बोटानं असं गोल करायचं. खूप छान वाटते, वेगळं वाटते जरा. आता या ठिकाणी आरोही सुद्धा पापड घालण्याचा प्रयत्न करत आहे. ते बघ, खाली टाकलेले पळे. आता गोल कर बाळा त्याला. त्याच्या खाली बोर्ड आहे ना, बोर्ड, ते बोर्डाच्या साहाय्याने असं त्याला थोडंसं गोल गोल कर. हां, त्याला गोल कर, गोल गोल कर. हां, असं या, बरोबर बरोबर, येस, करेक्ट करेक्ट. आणि ह्या ठिकाणी असं पापड घालणं सुद्धा चालू आहे. मित्रांनो, तुम्हाला आमचा हा संजय जामगेकर हा ब्लॉग आवडला असेल आणि ह्यातली जी माहिती आहे की पापड करण्याविषयी, की उडदाचे पापड हे कसे करावेत, अशी अतिशय साधी सरळ अशी सोपी अशी पद्धत आहे. तर त्याप्रमाणे हे पापड तयार करण्यात आलेले आहेत. तर तुम्हाला हा ब्लॉग आवडल्यास ब्लॉगला लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. Thank you. भेटूया पुन्हा दुसऱ्या एका ब्लॉगमध्ये.